प्राध्यापक डॉ अकलाक अहमद वडवान यांची सोशल असोसिएशनच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला सोलापूर शहरातील शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या सोशल असोसिएशनच्या चेअरमनपदावर प्राध्यापक डॉ अकलाक अहमद वडवान यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा मौलाना आझाद अल्पसंख्यांक आणि रॉयल बहुद्देशीय सामाजिक संस्था तसेच अप्पाश्री मित्रपरिवार आणि तिसरी आख मानव अधिकार संघटना यांच्या वतीने सत्कार करण्यात आले या कार्यक्रमात तिसरी आख मानव अधिकार संघटनेचे आप्पासाहेब लोटंगे एम आय एम नेते सादिक नदाफ दैनिक जयहोचे संपादक विजयकुमार उघडे मौलाना आझाद अध्यक्ष साजिद मकांदार कारकल गावाचे सरपंच सोमलिंग देशमुख काँग्रेसचे नेते कय्यूम बोलोलखान पत्रकार शब्बीर मणियार पत्रकार इनुस आत्तार पत्रकार कलीम पटेल कादरी साब अमीर शेख मौलाली शेख जिलानी भाई गौतम माने प्रशांत शिल्पाक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी

देशमुख <inaudible> नाही <wai>

सबका हुई कि तुम्हारे जैसे बच्चे चेयरमैन जैसे तो नहीं लगा फिर शादी हम चर्चा करेंगे नहीं करने का हम मस्जिद को आने तुम्हारी वहाँ मुलाकात भी हुए शादी जी बोले कि नहीं यहाँ से मुलाकात करेंगे जैसे हम मुलाकात करें लोग

सोशल कॉलेज ऑफच्या चेअरमनपदी डॉक्टर वडवान साहेबांची निवड झाल्याबद्दल आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत आणि आम्हाला पण त्यांचा सत्कार करण्याचं भाग्य या ठिकाणी मिळालं या सत्कारच्या कार्यक्रमासाठी कयुंबाई गरुन खान आमचे मार्गदर्शन आपले दादरी साहेब त्याचबरोबर पत्रकार साहेब दिला साहेब त्याचबरोबर सादिक भाई भाई आमचे वकील साहेब ॲडव्होकेट पैगंबर सय्यदची जिरा जरी असतील किंवा आमचे मित्र कारकलचे सरपंच देशमुख साहेब आहेत आदी भाई आहेत सगळेच आपण या ठिकाणी आणि पहिल्यांदा या ठिकाणी एक नवीन थेट एक ओळख या ठिकाणी निर्माण झालेली आहे आपल्या सगळ्यांना त्याबद्दल मी त्यांना विचारांतर या कॉलेजच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल सर्वप्रथम त्यांना मी शुभेच्छा देतो

लोक म्हणतात की डॉक्टरांना सोन्यासारखं असा लोक म्हणतात की डॉक्टरांना सोन्यासारखं असावं पण आमच्यासारखा कार्यकर्ता म्हणतो की डॉक्टरांना सोन्यासारखं नसावं सोनं फक्त हातात राहतं दोन फक्त मनगटात राहतं स्वणं फक्त हातात राहतो सोनं फक्त मनगटात राहतं सोनं फक्त तिजोरीत राहतं डॉक्टर साहेब दोन फक्त तिजोरीत राहतं डॉक्टर साहेबांनी व्हायचं झालं तर तरीच व्हावं ज्यांच्याही संगतीत जावा त्यांचं सोनं करावं असं परिसर समाज असणारे आदरणीय डॉक्टर आपला वडवान साहेबांना प्रथम मी सोशल कॉलेजच्या चेअरमन करी निवड झाल्याबद्दल आम्हाला सर्व आझाद मौलाना आझाद संस्था व त्यांच्या युवा मित्र परिवाराच्या वतीनं त्या सगळ्यांच्या वतीनं आपल्याला पुनश्चे एका सर्व शिक्षक <laughs> आजचा साहेब तुमच्याबद्दल बोलणं म्हणजे कसं आहे मी दोन आता दोनच मिनिटात मी ऐकलंच आहे तुमच्याबद्दल वर्णन करणं म्हणजे हिमालयाच्या उंची बद्दल एखाद्या शेतातला दगडाने बोलावं असं हा ठरू शकतो आमच्या समाजामध्ये मुस्लिम समाजामध्ये कर्तृत्वान लोक ज्यांच्या उंचीबद्दल बोलावं असले लय कमी लोक आहेत पण त्यात कमी बद्दल हीच तुम्ही आहात आता आम्हाला एक धर्माचा एक बाबा धर्माचा मुसलमान ह्या या नात्याला ना पण खूप खूप आदर की आता आम्ही बघतो की विरोध करणारे कोणीच राहिलेले नाही प्रत्येक गोष्टीला ना बाबा जिंदा नजर आणा तो जिंदा नजर आणा करणार आहे की जिंदा नजर तो आणा जरुरी ऐसर आप इतका अच्छा काम करते आप इथे सोशल दिवसात आम्ही सोशल मी परीक्षा दिली म्हणजे कॉलेज म्हणजे परीक्षा दिली बाल कॉलेज केले कॉलेज परीक्षा दिली इतके नाते